एका चॉकलेटमुळे 7 महिन्याच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बीडमधून घडल्याचं समोर येत आहे. आपण लहान मुलाला नेहमी चॉकलेट देत असतो, पण बीडमध्ये एका 7 महिन्याच्या आरोही खाडे या चिमुकलीचा चॉकलेट घशात अडकल्यामुळे दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. बीड तालुक्यातील काटकटवाडीमध्ये ही घटना घडली असून या गावात राहणारे आनंद खाडे यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. जेव्हा ही घटना घडली तेव्हा चुलते अमोल खाडे हे तिथेच होते. त्यांनी आपल्या मुलासाठी चॉकलेट आणलं होतं, पण त्या एका रुपयाच्या चॉकलेटमुळेच आरोहीचा मृत्यू होईल असं कोणालाच वाटलं नाही. बुधवारी सायंकाळी 5 वाजता ही घटना घडली. आम्ही नुकतंच गावावरून आलो होतो. सगळे घरात बसलेले होते. मी बाहेर चाललो होतो तर मुलगा पाठीमागे लागला होता, त्यामुळे त्याला चॉकलेट घेऊन दिलं होतं. मी माझ्या 2 वर्षाच्या मुलासाठी चॉकलेट आणलं होतं, तेव्हा तो मागे लागल्यामुळे मी त्याच्या हातात दिलं. त्याने चॉकलेट खाल्लं. त्यावेळेस आरोही घरात खेळत होती. तिच्यासमोर रॅपरसह चॉकलेट खाली टाकलं. तिने ते तोंडात घातलं आणि सगळं संपलं, असं अमोल खाडे यांनी सांगितलं. आरोहीने चॉकलेट गिळलं तेव्हा मी घरात माझी आई होती, पत्नी होती, भाऊजाई होती. आम्ही लगेच तिला तिच्या तोंडातून चॉकलेट काढण्याचा प्रयत्न केला, पण चॉकलेट बाहेर काढत असताना हातात फक्त रॅपरच आला. तिने चॉकलेट गिळलं होतं, पण हे सगळं 5 मिनिटांमध्ये झालं. आम्ही आरोहीला घेऊन अनेक दवाखान्यात घेऊन गेलो, पण एकही डॉक्टरांनी जागेवर नव्हते. आमच्या गावापासून बीड शहर फक्त 15 किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही 10 मिनिटांमध्ये बीड शहरात पोहोचलो होतो. शेवटी शासकीय रुग्णालयात घेऊन गेलो तेव्हा डॉक्टरांनी तपासून आरोहीला मृत घोषित केलं, असं अमोल खाडे ह्या त्या चिमुकलीच्या चुलत्यांनी सांगितलं. त्यांचे डोळे पाणावले होते. मात्र अचानक आरोहीचा चॉकलेटमुळे दुर्दैवी मृत्यू झाल्याने कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला. अनेकदा आपण लहान मुलाला अगदी हातामध्ये चॉकलेट देत असतो, मात्र एका चॉकलेटमुळे त्यांच्या जीवावर बेतू शकतं हे कोणालाच ठाऊक नाही. मात्र ह्या घटनेमुळे परिसरामध्ये एकच हळहळ पसरली आहे. कुटुंबाच्या आक्रोशांनी परिसर अगदीच हळहळ करत आहे.